वाघ वाघच असतो. कसा विषय आहे टॉपचा. हा हिरा इकडे बघ. टॉपचा विषय. याच्यामुळे कधी खाली बघायची वेळ आली नाही आपल्यावर. बाळा, हे हिरा, ये इकडे माझ्याकडे या. हेच कष्ट पुढे जाऊन नाव करेल ह्या बाळाच. थांब थांब. इकडे माझ्याकडे हिरा, इकडे इकडे माझ्याकडे. इकडे ये, ये ह्या बाजूला ये. ये इकडं. हां, अजून एक, अजून एक, अजून एक, पलीकडे जा. अजून एक. हां, बस बस बस. आता नीट जा हिरा, नीट चल, चल नीट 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 नीट. हां, कठीण कठीण, वरण वरण चाल. हां बस, पळू नकोस, हळूहळू चालत जायस. याच गोष्टीचे कधीतरी फळ मिळेल. कोणी सोबत नाही त्याच्या, एकटाच बिंदास्त. थांब थांब थांब.